नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्यकथाकार बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांची एक थरारक गोलंदाज कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वाघोबाशी झुंज. या कथेचा पुढील आठवा भाग. 10 वाजले. ते खडकाच्या काठावर गवतात दडी मारून बसले होते. आता त्यांची हालचाल सुरू होईल, ती म्हणाली. कालिदासांचा तर्क कधी चुकणार नाही. मला एक मोटरबोट दिसते खरी, ती त्या बेटाकडे चालली आहे, जसवंतराय म्हणाला. तोही आता शाळकरी मुलाप्रमाणे उत्साहित दिसत होता. ते पुन्हा बुरुजात परतले. तिनं आपल्या घड्याळाकडे पाहत अंदाज केला. ती म्हणाली, त्या बोटीला येथे पोचायला निदान 11 तरी वाजतील. आपल्याकडे अधिक शस्त्र हवी होती. हंसराज काकांकडे एक पिस्तूल आहे, तो म्हणाला. तिनं हसून आपलं पिस्तूल दाखवलं आणि ती म्हणाली, गेल्या रात्री कालिदासांनी त्यांचं हे पिस्तूल काढून घेतलंय, पण त्यांच्याजवळ दुसरं असेल. घरात काही शस्त्र आहे असा माझा अंदाज आहे. मी ती मिळाल्यास पाहतो, तो म्हणाला. मी 11 वाजण्याच्या सुमारास परत येतो. उशीर करू नका, पण येताना लांब आणि टणक दोर मिळाल्यास आणा. आपल्याला खडकावरून खाली उतरण्यास दोर उपयोगी पडेल. त्यानं ते कबूल केलं आणि तो मोठ्या उत्साहाने तिथून निघून गेला. आणि ती खुर्चीवर बसून गोलंदाजाबद्दल विचार करू लागली. त्याच्या आठवणीनं तिचे डोळे भरून आले. या खेपेला जर आपण यश मिळवले नाही तर त्याचा विश्वासघात केला असं ठरेल. तिनं मनाला बजावलं. त्या विचारात किती वेळ गेला हे तिला समजलं नाही. मुन्ना आत आला. त्यानं पोहण्याचा पोशाख धारण केला होता. तो म्हणाला, अद्याप तुमचा तो अजागळ मित्र आलेला नाही. आपल्याला त्याला वगळून हालचाल केली पाहिजे. बाईसाहेब, माझी तयारी आहे. मी फक्त तुमच्या हुकमाची वाट पाहत आहे. ती त्याच्याबरोबर बुरुजातून बाहेर पडली आणि खडकाच्या काठाकडे जाताना म्हणाली, मुन्ना, तू पुन्हा एकदा त्याला पाहा. एखाद्या उंच झाडावर चढून पहा. तो येत असला तर तुला दिसेलच. तसं करण्यात काही अर्थ नाही अशी मुन्नाची खात्री होती. तरी तो निमूटपणे तिथून निघून गेला आणि ती खडकाच्या काठाकडे परतली. तिचा अंदाज बरोबर ठरला होता. वाघाची ती मोटरबोट तिला चंद्रप्रकाशात दिसत होती. आणखीन दोन काळे ठिपके दिसत होते. त्या जहाजावरील होड्या त्या बेटाकडे जात असाव्यात. नंतर तिला किनाऱ्यावरून त्या बेटाकडे जाणारी आणखीन एक छोटी मोटरबोट दिसली. प्रथम तिला वाटले खुळे त्या मोटरबोटी पुढे जाऊन बदमाशांना पकडण्याचा प्रयत्न करीत असावेत, पण ते तसला मूर्खपणा करणार नाहीत हे तिच्या लक्षात आले, कारण ती मोटरबोट दुरूनही त्या जहाजावरील मंडळींना दिसली असती. नंतर तिला अचानक एक आठवले. Vagh शिरगावात दडी मारून बसला होता व तो आपल्या जहाजाकडे चालला होता. तिनं दीर्घ निश्वास सोडला. तिच्यापासून तिच्या प्रियकराला हिरावून घेणारा तिचा शत्रू आता मोटरबोटीत होता. मुन्ना परत आला आणि म्हणाला, त्यांचा पत्ता नाही. तो दोर आणणार होता, पण आता आपल्याला पायीच खडक उतरून गेलं पाहिजे.
त्याला वाटेत काहीतरी अपघात झाला असेल, ती म्हणाली. त्याची त्या साहसात भाग घेण्याची इच्छा होती आणि तो भित्राही नव्हता याबद्दल तिची खात्री होती. आपण त्याची मदत घेतली हे हंसराजला जर समजलं नसेल, वाघाच्या साथीदारांनी तर त्याला अडवलं नसेल. पण त्याचवेळी त्याला दुरून आवाज ऐकू आला, प्रतिभा. त्या दोघांनी त्या दिशेला माना वळवल्या. झोकांड्या खात जसवंतराय येत होता. त्याच्या मस्तकाच्या एका बाजूला रक्त लागले होते आणि त्याच्या काखेत दोराचे वेटोळे होते. त्यांनी धावत जाऊन त्याला खाली बसवले. त्याच्या जखमेची पाहणी केली. तो क्षीण हास्य करत म्हणाला, चिंता करू नका, मी लवकरच पूर्ववत होईल. वाटेत माझ्यावर गोळीबार झाला, पण गोळी मस्तकाला चाटून गेली. येताना मी डॉक्टरांच्या घराकडे गेलो होतो, पण ते अद्यापही परत आलेले नाहीत. जसवंतराय लवकरच सावध झाला. त्यानंतर त्याने आणलेला दोर खडकावरील एका झाडाला मुन्नानं मजबूत बांधला. त्यानंतर दुसरं टोक खडकावरून खाली सोडण्यात आले. आता मी तुम्हाला शेवटच्या सूचना देते, ती म्हणाली. तुम्ही तुमच्याजवळची शस्त्रे कमरपट्ट्यात अडकवा आणि खाली उतरताना ती खडकावर आपटणार नाही याची खबरदारी घ्या. तसेच पाण्यात उड्या घेताना मुळीच आवाज होऊ देऊ नका. पाण्यावरील आवाज फार दूरवर ऐकू जातो हे लक्षात ठेवा. आणि आता बोलू नका आणि माझ्या मागून या. तिला कोणी अडवण्यापूर्वी ती दोराला धरून खाली उतरली. तिच्या शरीरात ताकद होती आणि तिला मुळीच भीती वाटत नव्हती. दोरही चांगला लांब होता. ती खाली उतरली तेव्हा समुद्राच्या लाटा तिच्या पायावर आघात करत होत्या. तिनं हात हलवला आणि एका मिनिटातच जसवंतराय तिच्याजवळ पोहोचला. पाठोपाठ मुन्नाही खाली उतरला. क्षणभर ते तिघेही एका ओळीने उभे राहिले. नंतर ते पाण्यात शिरले. कमरेपर्यंत पाणी पोहोचताच त्यांनी पोहण्यास सुरुवात केली. तिघेही पट्टीचे पोहणारे होते. त्यांना 2 मैल पोहत जायचे होते आणि त्यानंतर अनेक संकटाशी झगडायचे होते. पाणी अगदी शांत होते, पण ते अंतर गाठण्याच्या दृष्टीने विशेष थंडही नव्हते. चपळ माशाप्रमाणे प्रतिभा पोहत होती. त्या दोघांवर नजर ठेवण्यासाठी ती मुद्दामून मागे राहिली होती. तिघेही पोहताना आवाज होऊ न देण्याची दक्षता बाळगत होते. बरोबर त्याचवेळी इन्स्पेक्टर खुळे आपल्या मदतनीसांसह अंधारातून आणि खाचखळग्यातून प्रवास करत होते. मोटरमध्येच बंद पडल्यामुळे त्यांना पायीच शिरगाव गाठणे भाग होते. 160 फूट खाली कोसळल्यास 3 सेकंदापेक्षा जास्त वेळ लागत नाही. पण गोलंदाजाचा पाय त्या भगदाडात पडल्यापासून तो जोराने पाण्यात आदळेपर्यंत त्याला कित्येक वर्ष युगं लोटली असावीत असं वाटलं. पाण्यात कोसळल्यानंतर तो जड दगडाप्रमाणे खोल खोल खाली गेला. पुन्हा जेव्हा त्यानं पाण्यावर डोकं काढलं तेव्हा त्याच्या हृदयाचे ठोके जोराने पडत होते आणि दडपणामुळे त्याची छाती फुटून तिचे 2 शकलं होतील असं त्याला वाटत होतं. तो पुन्हा खाली जाणार होता, पण तेवढ्यात त्याच्या हाताला एक दगड लागला आणि तो पकडून त्यानं थोडा वेळ विसावा घेण्याचं ठरवलं. पण तिथल्या प्रवाहाला अतिशय वेग होता, त्यामुळे त्या दगडाला धरून थांबणं त्याला अवघड जात होतं. तो जिथे पडला होता तिथून आता बराच दूर पोहोचला होता. तेथे अगदी गर्द काळोख होता आणि त्याचे डोळे अंधाराला सरावल्यामुळे तो आजूबाजूला पाहू शकत होता.
तो जमिनीखालून वाहणाऱ्या कोणत्या तरी नदीच्या प्रवाहात सापडला होता. तो प्रवाह वाहत होता ती गुहा सुमारे 12 फूट रुंद होती आणि त्या गुहेच्या एका बाजूला एक अणकुचीदार दगड पकडून त्यानं स्वतःला सावरलं होतं. तो दगड त्याच्या हाताला लागावा ही ईश्वराची मोठी कृपा होती, नाहीतर प्रवाहाबरोबर त्या एका दगडावर आदळून त्याचा कपाळमोक्ष झाला असता. त्यानं त्या खडकावर चढण्याचं ठरवलं. तसे करताना तो एक दोन वेळा निसटला. पाण्यात लोंबकळणाऱ्या त्याच्या पायांना प्रवाहाला किती वेग आहे ते समजलं. त्याच्या डोक्यावर सुमारे 10 फुटांवर एक पोकळी दिसत होती. ती गाठता आली तर त्याला विश्रांती घेणे शक्य होते. वाघोबा, अद्याप तुझा जय झालेला नाही, तो स्वतःशीच पुटपुटला. तुझ्यासारख्या अनेक जनावरांनी मला ठार मारण्याचा प्रयत्न यापूर्वी केला होता, पण मी अशा प्रकारे मरायला जन्माला आलेलो नाही. पाण्यामुळे निसरड्या बनलेल्या त्या खडकांच्या भेगात बोटे खुपसून तो हळूहळू त्या पोकळीपर्यंत पोहोचला आणि नंतर अतिशय कष्टाने तो कसाबसा त्या पोकळीत शिरला. त्यानं आपले हातपाय लांब केले आणि डोळे मिटले. एका भयानक संकटातून तात्पुरती का होईना पण त्याची मुक्तता झाली होती. आता त्याला अगदी थकल्यासारखे झाले होते. शरीराचा प्रत्येक भाग ढिला पडला होता. बऱ्याच वेळानं त्यानं कुशीवर वळून खाली 10-12 फुटापर्यंत असलेल्या पाण्याच्या जोरदार प्रवाहाकडे बघितले आणि त्याही परिस्थितीत त्याला हसू आले. तो त्या प्रवाहाला उद्देशून म्हणाला, गंगामाई, तुझी निराशा करावी लागली याबद्दल मला वाईट वाटतं, पण आज मात्र मला मरायचं नव्हतं. नंतर तिथल्या अंधुक प्रकाशात तो त्या जागेचं निरीक्षण करू लागला. त्याला अशा प्रकारच्या गुहांची माहिती होती. ती पोकळी जरी लहानही होती तरी पलीकडच्या बाजूला चांगली 10 फूट रुंद अशी भेग होती. तो त्या भेगेच्या पलीकडच्या बाजूला गेला तेव्हा वरच्या बाजूला त्याला आणखीन एक भेग दिसली. आजूबाजूला खडक ओबडधोबड असल्यामुळे त्याला भेगेतून बाहेर पडता आले. ती पोकळी बरीच ठेंगणी होती आणि तेथे अंधारही होता, पण बऱ्याच अंतरावर प्रकाश दिसत होता. तो हळूहळू त्या प्रकाशाकडे सरकू लागला. तो मार्ग कधी एकदम प्रशस्त बने तर कधी एकदम चिंचोळा होत जात असे. काही ठिकाणी तर त्याला रांगत पुढे जावे लागले. सुमारे 150 फूट अशा प्रकारे प्रवास केल्यानंतर तो त्या प्रकाशाजवळ पोहोचला. त्यावेळी त्याला त्या प्रकाशाचा उलगडा झाला. त्यात हजारो चांदण्या लकाकत होत्या. खाली दूरवर हिरवागार समुद्र पसरला होता आणि गार वारा वाहत होता. ईश्वरा, धन्य आहे तुझी, तो म्हणाला. नंतर तो तिथल्या खडकाला टेकून बसला आणि बेशुद्ध झाला. 3 तासानंतर त्यानं आपले डोळे उघडले. अर्थातच इतका वेळ निघून गेला याची त्याला जाणीव नव्हती. चंद्रकिरणाने त्याला न्हाऊ घालण्यास सुरुवात केल्यामुळे तो सावध झाला होता. त्यानं हळूहळू आपले डोळे उघडले तेव्हा समुद्रातून बाहेर उडी घेणारा चंद्र त्याला दिसला. आपण कोणत्या संकटातून निसटलो याची त्याला आठवण झाली आणि तो दचकून उभा राहिला.
गार वाऱ्यामुळे तो चांगला उत्साहित झाला होता. त्यानं आपल्या घड्याळाच्या काट्याकडे बघितले. 11:30 वाजले होते. नंतर त्याच्या तीक्ष्ण श्रवणेंद्रियाला काही चमत्कारिक आवाज ऐकू आला. तो आवाज कोणत्यातरी यंत्राचा होता. दचकून त्यानं त्या दिशेकडे मान वळवली. तो आवाज आता थांबला होता. आपण ऐकले ते हृदयाचे धडधडणे असावे असं त्याला वाटले. पण लागलीच पुन्हा तो आवाज त्याला ऐकू आला. तो टक लावून पाहू लागला. समोरच्या समुद्रात त्याला ते जुने घर नावाचे छोटे बेट दिसत होते. त्या बेटापासून काही अंतरावर त्याला एक छोटे जहाज दिसत होते आणि त्या जहाजापासून बेटाकडे जाणारी एक छोटी मोटरबोट त्याला दिसत होती. ईश्वरा, मी तुझे अगदी आभार मानतो, तो मनपूर्वक म्हणाला. आतापर्यंत त्याला त्याच्या सुदैवाने गरुडाप्रमाणे सुदैवाने सोडले नव्हते. इतक्या उंचीवरून त्या पाण्याच्या जोरदार प्रवाहात आदळूनही तो जिवंत राहिला होता. इतकेच नव्हे तर वाघाच्या हालचालींना प्रतिबंध करण्यासाठी त्यांनी जी वेळ ठरवली होती, बरोबर त्याच वेळी तो योग्य ठिकाणी उभा होता. गोलंदाज मेला असं Vagh समजत होता. काही वेळ त्याची ती समजूत तशीच राहून देणे योग्य होते. या वेळे पावे तो मुन्ना, प्रतिभा आणि खोळे यांनी त्याचा शोध करण्यासाठी सर्व शिरगाव उलते पालते केले असणार आणि गावाबाहेरच्या जुन्या घरातील ते भगदाड उघडकीस आले असणार. गोलंदाज मेला अशी त्यांची समजूत झाली असणार. त्यानं आपल्या जवळची शस्त्र लपवली आणि ती त्याला अद्याप योग्य जागी आहेत असं दिसून आलं. सिगरेट भिजल्यामुळे त्याला त्याचा उपयोग नव्हता, पण सिगरेट केस मात्र अद्याप खिशात होती. त्यानं ती आपल्या खिशात घातली. कोट त्या गुहेतच टाकला आणि चंद्रप्रकाशाच्या साहाय्याने तो त्या खडकावरून किनाऱ्यावर उतरला. छातीला पाणी लागेपर्यंत तो चालत होता आणि नंतर त्याने पोहण्यास सुरुवात केली. गोलंदाज अतिशय वेगवान पोहणारा होता. चंद्रकिरणामुळे आपली हालचाल शत्रूला दिसू नये यासाठी त्यानं बहुतेक अंतर पाण्याखालून पोहूनच तोडले आणि अशा प्रकारे तो त्या बेटापासून काही अंतरावर नांगरण्यात आलेल्या जहाजाजवळ पोहोचला. खाली सोडण्यात आलेल्या नांगराच्या साखळदंडाला धरून तो वर चढू लागला. त्या जहाजावरील खलाशी आपापल्या कामात गढले असणार आणि त्यांना आपल्याकडे पाहण्यास सवड मिळणार नाही हे त्याचे गणित चुकीचे नव्हते. तो सुरक्षितपणे जहाजाच्या डेकवर चढला आणि त्याने तिथल्या एका उघड्या दाराआड दडी मारली. काही वेळ त्यानं तिथे विश्रांती आणि कानोसा घेण्यात घालवला. नंतर तो स्वतःशीच हसून म्हणाला, आत्तापर्यंत सर्व ठीक झाले. एकदा जहाज गाठल्यानंतर सर्व सोनं माझंच आहे. काही अंतरावर दिव्याचा अंधुक प्रकाश दिसत होता. तो पाहून गोलंदाज घुटमळला. पाणी करण्याच्या दृष्टीने ती जागा धोक्याची होती. तिथल्या केबिनही धोक्याच्या होत्या. बाहेरून नुसती चावी फिरवताच केबिनचे तुरुंगात रूपांतर होते. पण त्याला काही क्षण विश्रांती घ्यायची होती आणि त्याला पुढील हालचालीबद्दल विचार करायचा होता. म्हणून तो जवळच असलेल्या दाराकडे गेला आणि त्यानं त्या दाराची मूठ हळूच फिरवली. पण ते दार हलले नाही. गोलंदाजाला त्या बंद दाराचे आश्चर्य वाटले. त्याला तेथे काय ठेवण्यात आले आहे हे पाहायचे होते, पण ते उघडण्यासाठी त्याला आवश्यक ती हत्यारे हवी होती आणि ती आणण्यासाठी त्याला इंजिनच्या खोलीकडे जायचे होते.
तो पुढे सरकणार तोच त्याला पावलांचा आवाज ऐकू आला आणि त्यानं पुन्हा त्या पूर्वीच्या दाराआड दडी मारली. हंसराज समोरून येत होता. त्याच्या हातात एक ट्रे होता. ट्रेवर काही खाद्यपदार्थ आणि पाण्याचे ग्लास होते आणि तो त्या बंद दाराकडे जात होता. आजूबाजूला कोणी नाही अशी खात्री केल्यानंतर गोलंदाज हंसराजकडे पाहू लागला. त्यानं हातातील ट्रे उचलण्यासाठी हंसराज खाली वाकला आणि त्याच वेळी गोलंदाजाने सफाईने त्याच्या अंगावर उडी घेतली. त्या उडीबरोबर हंसराजचं डोकं जोराने खाली आदळलं आणि तो बेशुद्ध झाला. गोलंदाजाची त्यावेळची चलाखी प्रेक्षणीय होती. त्यानं केबिनचं दार उघडून बेशुद्ध हंसराजला आत फेकलं आणि ट्रे उचलून तो स्वतः आत गेला आणि केबिनचं दार आतून बंद केलं. हे सर्व काही सेकंदात घडलं होतं. नंतर त्यानं त्या केबिनमध्ये कोण आहे पाहण्यासाठी आपली मान वळवली आणि त्याबरोबर तो विनयाने म्हणाला, अंजनी मावशी, तुमची प्रकृती बरी आहे ना? ती मनपूर्वक म्हणाली, गोलंदाज, तुम्ही खरोखरच अलौकिक आहात.